तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Daryapur येथून जवळच असलेल्या ग्राम समदा काशीपूर येथील सूर्यवंशी वाल्मिकी मठात दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मलीन ऋषीवर्य संत घुसरकर महाराज यांची पुण्यतिथी महाराजांना अभिवादन करून साजरी करण्यात आली. सामदा काशीपूर येथील सूर्यवंशी वाल्मिकी मठात दरवर्षी ब्रह्मलीन ऋषीवर्य संत घुसरकर महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. याही वर्षी सुद्धा सूर्यवंशी वाल्मिकी मठाचे अध्यक्ष व विश्वस्त समस्त गावकरी मंडळी यांनी ब्रह्मलीन ऋषीवर संत घुसरकर महाराज यांच्या पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले होते. या पुण्यतिथीच्या निमित्ताने पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात दैनंदिन कार्यक्रम, पहाटे काकडा, सामूहिक ध्यान, ग्रामगीता, सामूहिक प्रार्थना, हरिपाठ, रात्रीला शिवमहापुराण कथा, संगीत सदृश्यसह बावीस डिसेंबर रोजी मठाधिपती ऋषीवर ज्ञानेश्वर महाराज भांडे, हरिभक्त परायण आचार्य हरिभाऊ वेरुडकर, हरिभक्त परायण दासगिरी महाराज, सोपान महाराज मेहुणकर, नामदेव महाराज टापरे, डॉक्टर अशोकराव भांडे, गणेशराव पाटील कुटमाटे, देवानंद बोपटे, विष्णू भिसे, बाळासाहेब आपोतीकर, बाबाराव पाटील, सतीश काळे, विजय टापरे, हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील, रघुनाथ इंगळे यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम ब्रह्मलीन ऋषीवरे संत घुसरकर महाराज यांच्या फोटोच्या प्रतिमेचे पूजन, समाधीस्थळाचे पूजन व हार अर्पण करण्यात करून यानंतर गावातून टाळ मृदंगाच्या व ढोल डफळेच्या गजरात गावातून पालखीची व ग्रंथाची भव्य अशी मिरवणूक यावेळी काढण्यात आली. ग्रामगीताचार्य मनोहरदादा रेचे यांचे ब्रह्मलीन ऋषीवर संत घुसरकर महाराज यांच्या जीवनचरित्रावर प्रवचन झाले. त्यानंतर सूर्यवंशी वाल्मिकी मठाचे मठाधिपती ऋषीवर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज भांडे यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर दहा क्विंटल महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या ब्रह्मलीन ऋषीवर संत घुसरकर महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने व महाप्रसादाच्या पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेतला. या पुण्यतिथीला अकोला, अमरावती, बुलढाणा, मुंबई, यवतमाळ या जिल्ह्यातून भाविक भक्त ब्रह्मलीन ऋषीवर संत घुसरकर महाराज यांच्या पुण्यतिथीला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. M C N news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला ग्रामीण.
आज जो आपल्या ग्रामामध्ये, सामदा ग्रामामध्ये भव्य दिव्य मिरवणूक निघालेली आहे, कशाची आहे?
हे ब्रह्मलिंग ऋषी संत घुसरकर महाराज यांची आज कमसे कम सतरा अठरा वर्षापासून पुण्यतिथी निमित्त निमित्तानं आज या सामदा काशीपूर नगरीमध्ये भव्य दिव्य अशी घुसरकर महाराज पुण्यतिथीची मिरवणूक निघालेली आहे.
हे दादा, भव्य मिरवणूक हे किती वर्षापासून चालू आहे?
हे तरी आमच्या इथं सतरा अठरा वर्षापासून पुण्यतिथीचा कार्यक्रम सातत्यानं समस्त गावकरी मंडळाच्या वतीनं आम्ही साजरा करत आहोत.
ह्या जो पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, वैयक्तिक आहे की गावकरी मंडळीचा आहे?
नाही नाही, हा वैयक्तिक कोणाचा नसून हा सर्वत्र समस्त सामदा काशीपूर तसेच संपूर्ण आपल्या परिसरातील जी जेवढे काही आपल्या समाजाचे समाज समाज कार्यकर्ते असतील, हा सर्वांच्या एकोप्याने हा सर्व कार्यक्रम साजरा होत आहे.
या पुण्यतिथीला कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून अ, भाविक भक्त येतात?
आज पाहता तर आपला अमरावती, भातकुली, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या या सामदा नगरीमध्ये आज त्या घुसरकर महाराजांना श्रद्धांजली देण्याकरता पूर्ण महाराष्ट्रातून जनता जनार्दन.
या जे पुण्यतिथी सोहळा आपण राबवतो सात दिवसाचा, सात दिवसात आपण कोणकोणते उपक्रम राबवता?
आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवतो, परंतु आज यावर्षी दासगिरी महाराज यांच्या शुभ वाणीतून शिवपुराण कथा यांचं श्रवण केलेलं आहे आणि आज ब्रह्मलीन ऋषी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने
या आज जे भव्य दिव्य मिरवणूक निघालेली आहे, या मिरवणुकीत किती गावच्या दिंड्या सहभागी आहेत?
समाप्ती होत आहे. आज तशी तर पूर्ण महाराष्ट्रातून इथं सामदा काशीपूरमध्ये दिंडे आलेले आहेत.
आपलं नाव काय दादा?
माझं नाव विष्णुपंत किसनराव कोलटक्के.
गाव कुठला आहे?
मी सामदाचा रहिवासी आहे.
आपण कशा ते ट्रस्टी सदस्य कोणत्या समितीचे आहात का काही?
नाही, मी गुरुवर्य ऋषी संत घुसरकर महाराजांचा एक सेवक आहो आणि गेल्या पंधरा तारखेपासून आमच्या इथे हा गुरुवर्य ऋषी संत घुसरकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव जवळपास सतरावा हे पुण्यतिथी महोत्सव आहे. आणि हा उत्सव चालत असताना पंधरा तारखेला तीर्थस्थापना झाली. तीर्थस्थापना झाल्यानंतर या सप्ताहामध्ये ग्रामगीता संकीर्तन सप्ताह, त्याचबरोबर शिवमहापुराण कथा गिरीदास दासगिरी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीमधून आम्हाला ऐकायला मिळाली. त्याचबरोबर या गावामध्ये जे चालणारे उपक्रमात आम्ही दर रोज वेगळ्या वेगळ्या मार्गाने रामधून काढतो आणि रामधूनमध्ये बरेचसे विद्यार्थी, त्या दृष्टिकोनातून आमचं गाव स्वच्छ आहे. आणि गुरुवर्य ऋषी संत घुसरकर महाराजांनी या गावामध्ये राहत असताना फार मोठा आमच्या गावाला चांगल्या प्रकारे त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान आहे, व्यसनमुक्ती पुरस्कार गावाला मिळाला आहे, स्वच्छता अभियान पुरस्कार सुद्धा गावाला मिळालेला आहे. त्याचबरोबर महाराजांचा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा महाराजांचा पुरस्कार मिळालेला आहे महाराजांना. आणि ब दर्जामध्ये हे सूर्यवंशी वाल्मिकी मठ संस्थान गेलेलं आहे. आणि त्या निमित्ताने या गावामध्ये भव्य दिव्य अशी गुरुवर्य ऋषी संत घुसरकर महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक निघाली. आणि गावाच्या मध्यभागी आल्यानंतर या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांचा पुतळा या ठिकाणी गावामध्ये प्रत्येक ठिकाणी शोभा म्हणजे ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आमचे सतीश भाऊ घाटे यांच्या माध्यमातून नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पुतळ्यापाशी आम्ही येऊन पूजन केलं. आणि पुढेही सुद्धा गुरुवर्य संत घुसरकर महाराज यांच्या मौन श्रद्धांजलीला गावोगावी गावोगावून बऱ्याचशा गावातून लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि येत असताना जळगाव पूर्व खानदेश असेल, त्याचबरोबर जळगाव जामोद असेल, बुलढाणा जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, यवतमाळ जिल्ह्यामधून दिगुरी या गावातून बंजारा समाजाचे लोक सुद्धा आमच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. आणि बरेचसे महाराजांची जी काही अनुयायी मंडळी आहे ही सर्व अनुयायी मंडळी महाराजांची आमच्या गावामध्ये आलेली आहे. आज आमचं आमच्या गावामध्ये म्हणजे फार म्हणजे नंदनवन वाट वाटत आहे आणि सर्व एकोपायनं आमचं गाव नांदत आहे. कोणी कोणाचा ना करावा म्हणजे सर्वांच्या मतानं हा कार्यक्रम सर्व मिळून हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे आणि पुढेही असा चालत राहो हीच मी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो.
धन्यवाद दादा, एम सी न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. रामरतन गावात सर्वांचा आभारी आहे व सर्व ग्रामस्थांना घुसरकर महाराज पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्वांना मी लोकमत देशोन्नती मातृभूमी MCN news तसेच ग्रामीण पत्रकार संघटना अकोला जिल्हा अध्यक्ष, मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्लीच्या वतीनं, अकोला जिल्हा अध्यक्षाच्या वतीनं सर्व गावांना व तमाम जनतेला व तुम्हाला सध्या मी शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.